नमस्कार, आज आपण रेशनिंगचे तांदूळ आणि डाळ यापासून बनवली जाणारी मऊ लुसलुशीत पांढरी शुभ्र अशी इडली आणि सांबार. चला तर मग सुरुवात करू. तर मी 3 वाट्या तांदूळ घेतलेले आहे, 1 वाटी उडीद डाळ, थोडेसे पोहे आणि 1 चमचा मेथी. 1 चमचा म्हणजे छोटा चमचा. हे चांगलं स्वच्छ धुवून घ्यायचं आणि 7-8 तास भिजत ठेवूया. तर हे मी रेशनिंगचे तांदूळ घेतलेले आहेत. जुना तांदूळ घ्यायचा इडली करताना नेहमी जुना तांदूळ घ्यायचा, नवीन तांदूळ घ्यायचा नाही, कारण त्यांनी इडली नरम होत नाही, चिकट होते. जुन्या तांदळामुळे इडली छान होते. तर आता हे मी स्वच्छ धुवून घेत आहे. हे तांदूळ धुवून झालेले आहेत, 4-5 पाण्याने मी धुतलेले आहेत. रेशनिंग तांदूळ तर खराब असतात जरा, म्हणून हे चांगले स्वच्छ धुवून घ्यायचे. आता हे झाकून ठेवते मी, 5-6 तास तरी झाकून ठेवायचं आणि नंतर त्याला आपण वाटून घेऊया. हे बघा, हे आपलं आता सगळं पीठ दळून झालेलं आहे. हे आपलं पीठ सगळं दळून झालेलं आहे. आता हे घट्ट झाकण ठेवून उबदार जागी ठेवायचं, म्हणजे ते फॉर्मॅट चांगलं होईल. हे बघा, आपलं पीठ आता सगळं तयार आहे. हे असं घट्ट पीठ झालं पाहिजे आणि स्टीलच्या भांड्यामध्ये ठेवायचं. आता हे मी रात्री वाटून ठेवते, सकाळची नाश्त्यासाठी इडली बनवणार आहे. रात्री पीठ आपण झाकून ठेवलेलं होतं ते आता आपण बघूया. तर हे मी मोठं पातेलं, मी मोठ्या पातेल्याच्या खाली हे डब्बा ठेवलेला आहे. आता हा डब्बा आपण उघडून बघूया आपलं पीठ बरोबर झाले की नाही ते. हे बघा, आता आपण झाकण काढून बघूया आपलं पीठ फर्मेंट झालं आहे की नाही. हे बघा, तुम्हाला दिसेलच. हे बघा, अशी जाळी आलेली आहे आणि थंडीतसुद्धा आपलं पीठ फुगून आलेलं आहे वरती. हे बघा, दिसते. त्याला सोडा टाकायची गरज नाही आहे, सोडा इनो काही टाकायची गरज नाही आहे. आता हे ह्याच्यामध्ये आपण मीठ मिक्स करायचं आणि आपण ह्याच्या इडली करून घ्यायचं. हे बघा कशी जाळी आलेली आहे आणि हलकं झालं आहे पीठ. तर आता आपण ह्याच्यामध्ये मीठ टाकूया. हे बघा, आता आपण ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं.
आणि हे मिक्स करायचं, जास्त हलवत बसायचं नाही. आता आपण याच्या इडली करून घेऊया. आता हे तेल लावून घेतले साच्याला, तर आपण ह्याच्यामध्ये हे पळीनी पीठ टाकूया, साचा भरून घेऊया. आणि जास्त भरायचं नाही फुल, कारण ते शिजल्यानंतर वर फुगते इडली. हे बघा, सोडा टाकायची गरज नाही आहे, इनो टाकायची गरज नाही, कसं फुगलेलं आहे पीठ. हे बघा, आता आपण हे हे आपण आता इडली वाफवून घेऊया. एक 2 मिनटं आपण फास्ट गॅसवर ठेवूया, कारण माझं इडलीचं भांडं छोटं आहे. आणि नंतर आपण कमी गॅसवर वाफवूया. इडली वाफवायला ठेवलेली आहे, तर आपण इकडे सांबारची तयारी करूया. ते बघा, हे तूरडाळ आहे, तर मी अर्धा पाऊण तास एक भिजत ठेवली होती. किती सांबार करायचे आपल्याला कमी जास्त त्याप्रमाणे तूरडाळ घ्यायची. त्याच्यामध्ये आपण कांदा, टोमॅटो आणि हे मी दुधी भोपळा घेतलेला आहे, धुवून स्वच्छ कापून त्या बारीक फोडी केलेल्या आहेत. तुम्हाला मोठ्या फोडी हव्या असल्या तर तुम्ही मोठ्या फोडी करा. मोठ्या फोडी असल्या की कोणी कोणी खात नाही, तशाच त्या सांबारमध्ये राहतात. म्हणून लहान फोडी घेतल्या की त्या शिजल्या जातात चांगल्या. त्याच्यामध्ये आणखी थोडंसं पाणी मी ॲड करते. नंतर आपण कमी जास्त सांबार करताना पाणी वाढवू शकतो. तर आता एवढं आपल्याला पाणी ठीक आहे. तर त्यामध्ये हळद टाकूया. आणि थोडंसं मीठ टाकूया. नंतर आपण मीठ पुन्हा टाकणार आहोत. तर आता हा कुकर आपण बंद करून एक 2 शिट्टी आणून द्यायची. आता आपण बघूया आपली डाळ शिजली आहे का.
हे बघा, आपली डाळ करेक्ट बरोबर शिजलेली आहे, जास्त बारीक नाही. ही अशी डाळ आपल्याला सांबारसाठी हवी आहे. हे बघा, थोडी अर्धवट. तर आता आपण सांबार करू. कढई गरम करत ठेवलेली आहे. 2 चमचे तेल टाकूया. तेल तापलं की आपण राई टाकूया. 1 चमचा राई. राई तडतडल्यानंतर जिरं टाकायचं. नंतर कढीपत्ता, थोडासा कांदा, थोडासा टोमॅटो, हे 2 सुक्या मिरच्या. कांदा जास्त करपून द्यायचा नाही, थोडासा नरम होईल इतकाच भाजायचा. थोडीशी मेथी. आता या स्टेपला आपण हिंग टाकणार आहोत. एक अर्धा चमचा हिंग टाकायचं. हिंगने आपल्या सांबारला टेस्ट चांगली येते. हे बघा, आता गॅस कमी करायचा. आता हिंग करपून जाईल. आता हे मिक्स करायचं चांगलं आणि ह्याच्यामध्ये हा सांबार मसाला तेलामध्येच टाकायचा. थोडासा सांबार मसाला, हा मी घरी बनवलेला सांबार मसाला आहे, करून ठेवला होता, तो मी टाकते थोडासा. लाल मिरची पावडर टाकायची चवीप्रमाणे. हे बघा, मसाला सगळा भाजून घ्यायचा. नंतर आपण ही शिजवलेली डाळ मिक्स करायची. ही डाळ बघा जास्त घट्ट आहे म्हणून आपण पाणी टाकायचं त्याच्यामध्ये. सांबार आपल्याला घट्ट वाटतंय. शिजताना आपण थोडंसं मीठ टाकलं होतं, त्यामुळे अजून थोडंसं मीठ लागेल. चिंचेचं पाणी टाकायचं आपल्या आवडीप्रमाणे. किती सांबार करायचं आहे त्याप्रमाणे टाकायचं, जास्त टाकायचं नाही, नाहीतर आंबट होईल सांबार.
हे बघा, आता कलर कसा मस्त आलेला आहे आणि किती घट्ट हवं आहे, पातळ हवं आहे त्याप्रमाणे आपण पाणी मिक्स करायचं आणि गूळ टाकायचा थोडासा. सांबारमध्ये गूळ थोडा तरी हवाच, त्यामुळे सांबारला चांगली चव येते. आता मी हे तूरडाळीचं सांबार केलेलं आहे. कोणी कोणी मूग डाळ, मसूर डाळ मिक्स करून सांबार करतं, त्याच्या त्याच्या आवडीप्रमाणे आपण करायचं. आणि नंतर त्यात हे गरम पाणी टाकायचं, थंड पाणी टाकायचं नाही, गरम पाणी टाकायचं, म्हणजे टेस्ट चांगली राहते सांबारला. आता हे बघा, हे सांबार तुम्ही भाताबरोबर, इडली, डोसा, उत्तप्पा त्याच्यावर खाऊ शकता. हे नुसतं पण पिऊ शकतो. हे सांबार बघूनच आपली इच्छा होती प्यायची. असे हॉटेलसारखी चव येणार याला सांबारला. हे वरून कोथिंबीर टाकूया आणि एक फास्ट गॅसवर उकळी आणायची. इडलीला थोडं पातळसरच सांबार छान लागतं, कारण ते थंड झाल्यानंतर पुन्हा घट्ट बनतं, म्हणून थोडंसं पातळ सांबार ठेवायचं. हे बघा, तुम्ही बघू शकता हे भाज्या सगळ्या दिसत आहेत. हे बघा, 5-7 मिनटं आपण हळू गॅसवर उकळी आणायची. थोडंसं टेस्ट करून तुम्ही बघू शकता, समजा काय कमी जास्त झालं असलं मीठ, तिखट, सांबार मसाला तर आपण पुन्हा वरून थोडासा टाकू शकतो. म्हणून टेस्ट करून बघायची. बघा कसं सांबार कलर आलेला आहे तो. हे बघा, आपण आता बघूया आपली इडली शिजली आहे का तरी, शिजली आहे का ती. एक सुरी किंवा चमचा घ्यायचा किंवा हाताने पण आपण बघू शकतो. हे हाताने अशी टच करायची, तर आपल्या हाताला जर लागली नाही तर समजायचं की शिजलेली आहे. किंवा मग अशी सुरी किंवा चमचा त्याच्यामध्ये इडलीमध्ये थोडासा घालायचा. हे बघूनच आपल्याला समजतं की इडली ही वाफवलेली आहे. तर आता आपण थोडा वेळ ते थंड करत ठेवूया आणि नंतर आपण इडली काढून घेऊया. तर आता आपण ही इडली काढून बघूया. हे बघा कशी इडली निघते. मी हे बघा कशी जाळी आलेली आहे. हे बघा आतून सुद्धा पूर्ण शिजलेली आहे. हे बघा कशी झालेली आहे मस्त. आणि अशी थोडीशी खाऊन बघायची वगैरे आलेली आहे. हां, हे बघा आपलं सांबार असं मस्त झालेलं आहे. आता ते आपण ही रेसिपी तुम्हाला आवडली असल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि ही इडली तुम्ही नक्की घरी करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. धन्यवाद.